नमस्कार प्रिय भक्तांनो, bhakti sadhana या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पवित्र छत्रछायेखाली आज आपण एक सुंदर संदेश ऐकायला जमलो आहोत. आजचा संदेश स्वामींच्या अत्यंत मऊ, अत्यंत कोमल आणि अत्यंत आश्वासक स्वरात आहे. तू चांगलं कर्म करत राहा, फळ देणारा मी आहे, तुझी काळजी मी घेतो. आज स्वामी तुला शांत करायला आलेत, तुझ्या मनातली हरवलेली आशा पुन्हा जागवायला आलेत आणि तुझ्या पुढच्या पावलांना सामर्थ्य द्यायला आलेत. प्रवास सुरू करूयात. मन शांत ठेव, ऐकत राहा. स्वामींची ऊर्जा, स्वामींचा आशीर्वाद तुला वेढून राहील. बाळा, तू जगतोस या जगात. रोजच्या चिंता आहेत, रोजची कसरत आहे. कधी मन थकल्यासारखं होतं, कधी वाटतं मी एवढं करत असताना माझ्या वाट्याला चांगलं का नाही येत. पण लक्षात ठेव, स्वामी म्हणतात, तू कर्म कर, परिणाम माझ्याकडे सोड. जेव्हा तू प्रामाणिकपणे काम करतोस, कोणाचं वाईट न बघता जगतोस, मनात सद्भावना ठेवून पुढे जातोस, तेव्हा आकाशात नोंद होते तुझ्या श्रमांची, तुझ्या कष्टांची आणि तुझ्या प्रामाणिकपणाची. आणि स्वामी म्हणतात, ही नोंद मी विसरत नाही, मी कधीही दुर्लक्ष करत नाही. आज तुझ्यावर जे कठीण दिवस आहेत ते तात्पुरते आहेत. तुझे कर्म तुझा हात धरत पुढे चाललं आहे. बाळा, तुला वाटत असेल की तू एकटा आहेस, पण स्वामी म्हणतात, मी तुझ्या मागे उभा आहे. तू पडलास तर पकडायला मी तयार आहे. अडचण आली की तू म्हणतोस का मी, पण स्वामी म्हणतात, कारण तू सक्षम आहेस, इतरांपेक्षा जास्त. तू गोंधळलेल्या क्षणी शांत राहतोस, तू गैरसमज सहन करतोस, तू जे तुला योग्य वाटतं तेच करतोस. हे बघून स्वामी आनंदित होतात. तुझ्या मनाचं पावित्र्य, तुझ्या कष्टांची प्रामाणिकता, हेच आहे तुझं खरं पुण्य. आणि स्वामी म्हणतात, तुझ्या कष्टाचं फळ वाट बघत आहे, मी योग्य वेळी ते तुझ्या हातात नक्कीच देईन. स्वामी सांगतात, बाळा, तुला कधी वाटलं का की जे तुला हवं होतं ते मिळालंच नाही, किंवा मिळालंच पण उशिरा? हा सगळा योगायोग नसतो. स्वामी सांगतात, फळ मी उशिरा देत नाही, मी नेमक्या क्षणी देतो. का? कारण काही गोष्टी तू तयार असतानाच सुंदर वाटतात.
कधी तू तयार नसताना फळ दिलं तर त्याची परिपूर्णता नाहीशी होते. म्हणून स्वामी तुला तयार करतात, तुझी मनःशक्ती मजबूत करतात, तुझ्या आसपासच्या परिस्थिती योग्य करतात आणि मग एक दिवस अचानक दरवाजा उघडतो. तो दिवस आल्यावर तुला जाणवतं, अरे हे तर अगदी योग्य क्षणी झालं. हेच आहे स्वामींचं काम, परिस्थिती जुळवणं, योग्य लोक समोर आणणं, योग्य संधी तुझ्या आयुष्यात उतरवणं आणि तू फक्त चांगले कर्म करत राहायचं. स्वामी सांगतात, चांगलं कर्म म्हणजे केवळ मोठमोठे दानधर्म नव्हेत. मन स्वच्छ ठेवणं हेच आहे सर्वात मोठं कर्म. चांगलं कर्म म्हणजे कुणाचा अपमान नाही करणं, कुणाला कमीपणा देऊन स्वतः मोठं न वाटणं, वेळ आली तर मदत करणं, स्वतःची जबाबदारी प्रामाणिकपणे निभावणं आणि सर्वात मोठं, मन निरपेक्षपणे शांत ठेवणं. तू हे करत राहिलास तर स्वामी तुला थांबलेल्या सर्व गोष्टी वेगाने परत देतील. बाळा, कधी कधी तू म्हणतोस, मी योग्यच करत आहे, तरी माझ्याबाबत समस्या का येतात? स्वामी त्याचं उत्तर देतात, कारण मी तुला उंच दर्जाचं जीवन देण्यासाठी तयार करत आहे. कष्ट येणं म्हणजे तुझी घसरण नाही, कष्ट येणं म्हणजे स्वामींची घासणी आहे. तू अधिक शहाणा व्हावास, अधिक सामर्थ्यवान व्हावास, अधिक स्थिर व्हावास, म्हणून तुला थोडं कठीण देऊन स्वामी तुला मजबूत करत आहेत. तू मनात धीर ठेव. स्वामी सांगतात, तू सध्या जे सहन करतोयस त्याचं रूपांतर लवकरच वरदानात होणार आहे. स्वामी आज तुझ्या मनाशी बोलत आहेत. मनात राग धरू नकोस. तुला त्रास देणाऱ्यांचे कर्म त्यांच्यावरच परत येईल. तू शांत राहा. तुझं कर्म तुझं रक्षण करेल. तू इतरांशी चांगलं वाग. बदला घेणं माझं काम आहे, तुझं नाही. तुझ्या वाट्याला काही येणार असेल तर ते तुला कुणीही थांबवू शकत नाही. हे वाक्य मनात बसव, हेच तुझी शक्ती होईल. बाळा, तू उद्याची चिंता करतोस, पण स्वामी म्हणतात, उद्या माझ्या हातात आहे. तू आजच चांगलं कर. तुझं मन भीतीत अडकलेलं असतं. काय होईल, हे जमेल का, माझ्याकडे पुरेसं आहे का? स्वामी उत्तर देतात, ज्या दिवशी तुला काही लागेल त्या दिवशी मी ते देऊन ठेवेन. तू भूतकाळाचं पाप बाळगतोस, तू भविष्याची काळजी करतोस, पण जीवन हे वर्तमानात चालतं, फक्त आणि फक्त वर्तमानात. आणि स्वामी तुला वर्तमानातच आधार देत असतात. स्वामी सांगतात, सुख हे काही मिळवण्याची गोष्ट नाही, सुख ही जगण्याची रीत आहे. तू छोट्या छोट्या गोष्टीत आनंद शोध. जीवन जड वाटेल तेव्हा देवत्वाची आठवण कर, नामस्मरण कर आणि म्हण, जय जय स्वामी समर्थ. जिथे स्वामींचं नाव तिथे भीती नाही, जिथे भीती नाही तिथे सुख आपोआप जन्माला येतं. स्वामी सांगतात, तुझ्या आयुष्यात आता मोठे बदल येणार आहेत, पण हे बदल तुझ्या भल्यासाठी असतील. तू जिथे अडकलायस तिथून तुला पुढे ढकललं जाणार आहे. तू जिथे अपूर्ण वाटतोयस तिथे पूर्णता मिळणार आहे. तुला जे जड जात होतं ते हलकं व्हायला लागणार आहे. एक दिवस तू मागे वळून बघशील आणि म्हणशील, अरे स्वामी माझ्यासाठी किती सुंदर योजना घेऊन बसले होते. बाळा ऐक, तू चांगलं कर, मी त्याचं फळ तुला वेळ येताच देईन. तू प्रामाणिक राहा, मी तुला उंच नेईन. तू संयम ठेव, मी दरवाजे उघडेन. तू विश्वास ठेव, मी चमत्कार घडवेन. स्वामी तुझ्या पाठीशी आहेत, कधीही हरवू नकोस. तुझं जीवन अजून सुंदर होणार आहे. स्वामींच्या कृपेने तुझ्या वाट्याला उजाडणारा सूर्यप्रकाश खूप उज्ज्वल आहे. मनात म्हण, स्वामी मी चांगलं कर्म करत राहीन, कृपा करून माझ्या पाठीशी उभे राहा. स्वामी म्हणतात, आहोतच, सदैव आहोत. आता काही क्षण शांत बसा, श्वास हळू घ्या, मनात स्वामींची प्रतिमा आणा. त्यांचा हात तुमच्या डोक्यावर ठेवल्यासारखी अनुभूती घ्या आणि शेवटी म्हणा, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय श्रीराम. भक्तांनो, आजचा हा छोटासा स्वामी संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकला असेल तर धन्यवाद. स्वामींचं नेहमी एकच म्हणणं असतं, तुम्ही चांगलं कर्म करत राहा, त्याचा योग्य फळ देण्याची जबाबदारी माझी आहे. त्यामुळे स्वामींचा हा संदेश मनपूर्वक ऐकला असेल तर नक्कीच त्याचा अवलंब करा. आणि भक्तांनो, हा व्हिडिओ आवडला असेल, स्वामींचा हा संदेश आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओच्या कमेंटमध्ये जय जय स्वामी समर्थ, माझा तुमच्यावर विश्वास आहे अशी कमेंट नक्की करा. आणि व्हिडिओज आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या इतर भक्त मित्रमैत्रिणींपर्यंत नक्की हा व्हिडिओ पोहोचवा. कोणालाही जर या संदेशामुळे थोडीशी जरी मनाची उभारी आली तरी नक्कीच आपलं जीवन सार्थ झालंय असं मला वाटेल. भेटूयात पुढच्या संदेशामध्ये. धन्यवाद.